चंद्रे तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित कोल्हापूर महानगरपालिकास्तरीय शासकीय शालेय बॅडमिंटन स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धा कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ, उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकास्तरीय शासकीय शालेय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धा आयोजनाचं कामकाज शारीरिक शिक्षण निरीक्षक सचिन पांडव, संजय कुराडे, अल्ताफ कुरेशी, प्रकाश आबिटकर, प्रणव जाधव यांनी केले. अंतिम सामना विजयी संघाचे विभागीय स्पर्धेला निवड झाली आहे. चौदा वर्षाखालील मुले निकाल असा: सेमीफायनल एक, सेंट झेवियर्स हायस्कूल विजय विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई दोन शून्य. सेमीफायनल दोन, शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध कोल्हापूर पब्लिक स्कूल दोन एक. Final, Saint Xavier's high school विजय विरुद्ध शांतिनिकेतन स्कूल दोन शून्य. विजय संघ Saint Xavier's school high school, Ayush Kadam, Ranveer Patil, Ved Matimani, Sharvil Mech, Swaren Patil, क्रीडा शिक्षक अल्ताफ कुरेशी, अलेन फर्नांडिस. चौदा वर्ष मुली निकाल: होली क्रॉस हायस्कूल विजय विरुद्ध राधाबाई शिंदे इंग्लिश स्कूल दोन शून्य. सेमी दोन, छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई विजय विरुद्ध विमला गोयंका इंग्लिश स्कूल दोन एक. फायनल, छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई विजय विरुद्ध होली क्रॉस हायस्कूल दोन शून्य. विजयी संघ शाहू विद्यालय, सुभेदार वनंतरम, इशिता पाटील, प्रिशा मेहता, रिद्धी ओसवाल, रिशिता पाटील, क्रीडा शिक्षक पद्मजा उल्पे, ज्योती यादव. सतरा वर्ष मुले निकाल सेमी एक, छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई विजय विरुद्ध न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल दोन एक. सेमी दोन, सेंट झेवियर्स हायस्कूल विजय विरुद्ध माईसाहेब बावडेकर अकॅडमी दोन शून्य.
फायनल छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई विजय विरुद्ध सेंट झेवियर्स हायस्कूल दोन एक. विजयी संघ शाहू विद्यालय वेदांत मोरे, वेदांत पाटील, आयुष पाटील, ज्योतिरादित्य पाटील, सुजल आडवकर. क्रीडा शिक्षक पद्मजा उल्पे. सतरा वर्ष मुली निकाल. सेमी एक शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध महावीर इंग्लिश स्कूल दोन एक. सेमी दोन छत्रपती शाहू विद्यालय एस एस सी विजय विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय सी बी एस ई दोन शून्य. फायनल फायनल शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय एस एस सी विजय निकेतन शांतिनिकेतन स्कूल गार्गी आंबेकर, दिशा जोग, श्रेया कात्रुड, रितिका भोसले, अस्मी उरणकर. क्रीडा शिक्षक प्रणव जाधव. एकोण वर्ष मुले निकाल. सेमी एक विवेकानंद कॉलेज विजय विरुद्ध D Y Patil junior college दोन शून्य. सेमी दोन शांतिनिकेतन स्कूल विजय विरुद्ध छत्रपती शाहू ज्युनियर कॉलेज न्यू पॅलेस दोन शून्य. फायनल विवेकानंद कॉलेज विजय विरुद्ध शांतिनिकेतन स्कूल दोन एक. विजयी विवेकानंद स्कूल संघ अभिनव हरणे, करण मोकारिया, शिवेंद्र चव्हाण, समीप भातेजा, स्वर्ण भोळा. क्रीडा शिक्षक प्राध्यापक संतोष कुंडले, प्राध्यापक समीर पठाण. एकोणीस वर्ष मुली निकाल. सेमी एक D Y Patil junior college विजय विरुद्ध कमला कॉलेज दोन शून्य. सेमी दोन विवेकानंद कॉलेज विजय विरुद्ध विद्यापीठ कॉलेज दोन शून्य. Final D Y Patil junior college विजय विरुद्ध विवेकानंद कॉलेज दोन शून्य. विजयी D Y Patil junior college संघ आरती आदिती नरके, भार्गवी तोडकर तोडकर मुग्धा पाटील, राधिका काणे, हुदा कापडी. क्रीडा शिक्षक सुदर्शन पवार. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.